स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान संस्थेतर्फे शिबिर घेण्यात आहे. ते शिबिर अनेक ठिकाणी घेण्यात येतं, परंतु हे शिबिर स्वास्थ्यासंबंधीचं आहे. हे शिबिर आरोग्यासंबंधीचं आहे. हे शिबिर एक प्रकारे नैसर्गिक आपली कशी असावी राहणी याविषयीचे पूर्ण आहे. यामध्ये योगसुद्धा येणार आहे, निसर्गोपचारसुद्धा येणार आहे आणि त्याचबरोबर पंचकर्मसुद्धा केलं जाणार आहे. आता योग कशाकरता? योग जो पाहिजे आहे तो आपल्याला मनशुद्धी करता. मन म्हणजे बुद्धी, बुद्धीचे शुद्धी करण्याकरता आपल्याला योग आवश्यक असतो. परंतु शरीर जे चालतं ते आपल्या जे काही आपण आहार घेतो त्या आहारावर शरीर चालतं. आहाराचं जोपर्यंत तुम्ही बरोबर आहार घेणार नाहीत, आहाराची शुद्धी तुम्ही ठेवणार नाहीत, तोपर्यंत शरीर शुद्ध होणार नाही. शरीर शुद्ध झाल्याशिवाय तुमचं मनसुद्धा शुद्ध होणार नाही किंवा बुद्धीसुद्धा शुद्ध होणार नाही. याकरता योग आणि आहार या दोन्हीची जोडी असणे आवश्यक आहे. आणि फक्त मी योगच करतो, मी फक्त आहारच घेतो असं चालणार नाही. योग आणि आहार या दोघांच्या जोडीनंच आपण आपलं जे काय इष्टिप्त असेल आयुष्यातलं ते पूर्ण करू शकतो. आपल्या शरीरात, आपल्या आयुष्यामध्ये कोणतं असतं, काय काय इच्छा असते की आपल्याला काहीतरी ईश्वरी देण काहीतरी मिळायला पाहिजे, म्हणजेच मोक्ष मिळाला पाहिजे. मोक्ष हे कोणा सांगून येत नाही. मोक्ष हे तुमच्या सत्कर्माने येतं. सत्कर्म करण्याकरता तुम्हाला तुमची योग साधना आवश्यक असते. योग साधनेशिवाय तुम्हाला सत्कर्म मिळू शकत नाही, तुम्हाला मोक्ष मिळू शकत नाही. मुळी माणसाचा जन्म जो होतो तो फार योनीतून दुर्लभ असा होत असतो. ह्या दुर्लभ योनीचा आपण मिळालेला योग याचा सदुपयोग करणे म्हणजेच योगा करणे होय. योगाद्वारे तुम्हाला सत्कर्म करतानाची बुद्धी ही सुचते आणि तुम्ही सत्कर्म करू शकता. सत्कर्म केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे मोक्षप्राप्ती होऊ शकते. मोक्षप्राप्ती हे ध्येय तुमचं असायला पाहिजे आणि त्यासाठीच तुम्ही जे आहे ना योग साधना केली पाहिजे. योग साधना ही एका जन्मामध्ये पूर्ण होत नसते. एक योग साधना ही एक तपश्चर्या आहे. कदाचित या जन्मामध्ये काय होईल, काही पुढच्या जन्मात होईल, पण तपश्चर्या चालू ठेवायची. जे ज्ञानेश्वर असेल, विवेकानंद असेल, आणखी कोणी सत्पुरुष असेल, त्या सत्पुरुषाचा जे काही थोड्या <clears throat> आयुष्यामध्ये त्यांनी सत्कर्म केलं ते पूर्वसंचित होतं. त्याचप्रमाणे तुमचं पूर्वसंचित करण्याकरता तुम्ही प्रत्येक जन्मामध्ये तुमची योग साधना तुम्ही चालू ठेवली पाहिजे, तरच तुमचं इप्सित साध्य होईल, तरच तुमचं मोक्षाकडे वाटचाल होईल.
मोक्ष मिळणं म्हणजे पुन्हा पुन्हा तुमचा जन्म न होता तुमचं सत्कार्य होणे हे मुख्य उद्देश असतो. या उद्देशाला उच्चारून, या उद्देशाला धरून हे स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान संस्था जे काही आरोग्य साधना करत आहे, जे काही शिबिर घेत आहे, त्याला मनापासून शुभेच्छा आणि त्यांनी चांगलं प्रकारे हे सत्कार्य त्यांना पार पडण्याकरता माझ्या शुभेच्छा. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आणि रुग्णांनी हे पूर्णपणे लक्षात ठेवलं पाहिजे, ज्या काही सूचना या शिबिरात दिल्या जातील त्या सूचनाचं तंतोतंत पालन केलं पाहिजे. एवढंच नव्हे तर या शिबिरापुरतं नव्हे तर पूर्ण आयुष्यामध्ये आपली जे लाईफस्टाईल असायला पाहिजे ती लाईफस्टाईलसुद्धा त्यांनी घालून दिलेल्या मार्गावरच केली पाहिजे, तरच आपलं योग साधना पूर्ण होईल. योग साधनेकरता आहारसुद्धा महत्त्वाचा असतो. आहाराने शरीरशुद्धी होते, योगाने मनशुद्धी होते. या दोघांची जोड अजूनही असणं आवश्यक आहे. त्यासाठी आहार कोणता असायला पाहिजे हा प्रश्न तुमच्यासमोर पडला असेल. आहार म्हटल्यानंतर तुम्ही सहजपणे 5-10 पानं लिहू शकता, परंतु आहाराची मी दोनच वाक्यात सांगतो की मनुष्याचा आहार कोणता असायला पाहिजे. त्याचं जर पालन केलं तर तुम्हाला जन्मभर दवाखान्यात जाण्याची आवश्यकता नाही. एवढंच नव्हे तर फक्त अपघात सोडला तर तुम्ही सुखी जीवन जगू शकता. आता यासाठी हे मी जे दोन शब्द सांगणार आहे ते जगातल्या सर्वांनाच लागू आहे, फक्त तुम्हालाच लागू असं नाही, ते जगातल्या सर्वांनाच लागू आहे. त्याचं जर पालन केलं मनुष्य सुखी जीवन जगू शकतो. ते दोन वाक्य म्हणजे ज्या भूमीमध्ये तुम्ही राहता, ज्या प्रांतामध्ये राहता, ज्या वातावरणामध्ये राहता, त्या वातावरणामध्ये जे मुख्य पीक असेल ते कमीत कमी प्रोसेस करून, कमीत कमी शिजवून खाणे हा आपला आहार असला पाहिजे. मग आपण काय करतो, अगदी चुकीचा आहार घेतो, चुकीचं आपलं वर्तन असतं, जिभेचे चोचले असतात. कारण तुम्ही एक लक्षात घ्या की जे प्राणी आहेत या प्राणी योनीमध्ये आपण आहोत. आपला जो मनुष्य प्राणी आहे तो मनुष्य प्राणी प्राणी योगेमध्ये आहे. प्राणी आणि आपलं शरीर एक संबंध सारखंच असतं. आता एक लक्षात घ्या की प्राणी जे जर त्यांना बुद्धी नसते किंवा जास्त काही बुद्धी वापरत नाहीत, ते निसर्गाने जसं ठेवलं तसं राहतात. आता उदाहरणार्थ एक उदाहरण घेतलं आपण, जंगलामध्ये राहणारे हत्ती, जंगलामध्ये राहणारा हरिण, हे कधी त्यांना पूर्ण जंगलामध्ये संपूर्णपणे खाण्याकरता भरपूर उपलब्ध आहे, परंतु चाराशिवाय ते काही खात नाही. ते हिरवा चारा खातात, खाली पडलेला वाळलेला चारासुद्धा खात नाही.
यावरून आपण काय लक्षात घ्यायला पाहिजे, आपण जे काही तत्व आपण सांभाळले आहेत, जे काही आहाराचे तत्व सांभाळलेले आहेत ते अगदी आवश्यक आहे. आता गहू का खाऊ नये, तांदूळ का खाऊ नये हा मोठा प्रश्न कदाचित तुमच्यासमोर असेल. आपण जास्त करून गहू जास्त खातो, तांदूळ जास्त खातो, परंतु आपण ज्या देशामध्ये राहतो, ज्या वातावरणात राहतो, हे वातावरण म्हणजे महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे मराठवाडा, मराठवाडा म्हणजे आपलं पूर्ण पश्चिम महाराष्ट्र वगैरे वगैरे. या सर्व वातावरणामध्ये उष्णकटिबंध असं वातावरण आहे. उष्णकटिबंधामध्ये आपल्याला घामाचा जास्त परिणाम होतो. कळत न कळत आपल्या शरीरातून घाम बाहेर पडत असतो. हे घाम जे आहे ना भरून काढण्याकरता त्या घामावाटे आपल्या शरीरातलं ग्लुकोज बाहेर पडतं, रक्तातलं ग्लुकोज बाहेर पडतं. ते भरून काढण्याकरता ईश्वराने, प्रकृतीनं आणि निसर्गानं आपल्या एरियामध्ये ज्वारीचं उत्पन्न केलेलं आहे. ज्वारी ही सर्वात उत्कृष्ट असं आहे, कारण त्याच्यात ग्लुकोज भरपूर आहे. कोणत्याही धान्यामध्ये जेवढं ग्लुकोज नाही तेवढं ज्वारीमध्ये आहे. ज्वारी राखा सुखी राहा. मग गहू का खाऊ नये? आता तुम्ही तुमच्या लहानपणी किंवा तुमच्या वडिलांच्या लहानपणी तुम्ही केव्हाही पहा, गव्हाचं चीक करून मोठे मोठे पोस्टर चिटकवले जायचे. त्याचप्रमाणे तांदूळाचं सुद्धा चीक तयार केलं आणि कपड्यांना जर लेप दिला तर कपडे कडक होऊन जातात. अशा प्रकारचं ज्वारीमध्ये आहे का चिकटपणा? मग ज्वारीमध्ये चिकटपणा का नाही? कारण इथं जास्त ग्लुकोजची आवश्यकता आहे. मग पंजाबचा गहू आहे, मध्य प्रदेशचा गहू आहे, हिमालयाचा गहू आहे, तांदूळ दक्षिणचा आहे. मग आपली ज्वारी ही मुख्य पीक आहे. तर ज्वारी खाल्लं तर मनुष्याला योग साधनेकरता मदत होणार आहे. योग साधना तुम्हाला साध्य करायचं असेल तर आहारावर कंप्लीटपणे लक्ष द्यायला पाहिजे. आणि तुम्ही जर म्हटलं मी योग साधना फक्त करेन, आहाराकडे लक्ष देणार नाही, तर आहार तुमचा योग साध्य होणार नाही. तुम्हाला खरं जर आहाराकडे लक्ष दिलं तर तुमचं योग साधना तपश्चर्या पूर्ण होईल. आणि या सर्व संदर्भामध्ये जे काही प्रयत्न स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान करत आहे ते स्तुत्य आहे. याच प्रकारे त्यांनी सुद्धा कार्य सुरू करावं आणि सत्कार्यामध्ये आमची संस्था नेहमी सहकार्य करण्याकरता अग्रगण्य राहील. आणि त्याचप्रमाणे योगी निसर्गोपचार केंद्र हे आपल्याशी पूर्णपणे सहकार्य करेल. तुम्ही महाराष्ट्रामध्ये जिथे जर तुम्ही हे कार्य कराल, जिथे जर चांगले कार्य कराल, त्या ठिकाणी आमची मदतीची नेहमी हात राहील. आणि कोणत्या प्रकारचे सहकार्य करायला लागलं त्यांनी जर आम्हाला हाक दिली तर आम्ही पूर्णपणे तुमच्या मदत करू. हेच या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि मला या ठिकाणी बोलण्याकरता जी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.